नमस्कार दर्शक हो, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात पूज्यनगरी न्यूज.
परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा पोलिसांची मोठी कारवाई, दहा लाखांचा अवैध गुटखा जप्त, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक, आरोपीस चार दिवसाची पोलीस कोठडी. आता बातमी विस्ताराने. अवैध गुटखा विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या आयशर टेम्पो चालकावर परंडा पोलिसांनी कारवाई करून दहा लाख छप्पन्न हजारांचा अवैध गुटखा जप्त करून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपी सागर मधुकर गायकवाड, राहणार पिंपरखेड, तालुका जामखेड यांनी दिनांक एकवीस जुलै रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास महाराष्ट्रात शासनाचे प्रतिबंधित केलेला गुटखा व तत्सम पदार्थ रॉयल सातशे सत्याहत्तर सुगंधित तंबाखू चाळीस बॅग व हिरा पान मसाला चाळीस बॅग असा एकूण दहा लाख छप्पन्न हजार रुपये किमतीचा अवैध गुटखा विक्रीसाठी आयशर टेम्पोमधून वाहतूक करीत असताना करमाळा रोडवरील नायरा पेट्रोल पंपाजवळ परंडा पोलिसांनी पकडला आहे. पोलीस पथकानं दहा लाख छप्पन्न हजाराचा गुटखा व दहा लाख किमतीचा आयशर टेम्पो असा एकूण वीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी परंडा पोलिसांकडून अन्न सुरक्षा अधिकारी विठ्ठल लोंढे यांना माहिती देण्यात आली. अन्न सुरक्षा अधिकारी लोंढे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सागर गायकवाड विरुद्ध परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभारी पोलीस निरीक्षक खरड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुळे, पोलीस अंमलदार खताळ, पोलीस कॉन्स्टेबल गुंडाळे, पोलीस अंमलदार सगर यांच्या पथकानं कारवाई करून आरोपीस अटक केली. आरोपी गायकवाड यास मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी परंडा न्यायालयात हजर केलं असता दिनांक पंचवीस जुलैपर्यंत चार दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.